हा मित्रांनो, आपण डेलीप्रमाणे एक्सरसाइज नेहमी करत असतो, ते करणे गरजेचं आहे. जसं माणसाला शारीरिक व्यायामाची गरज असते, त्याच पद्धतीने मानसिक व्यायामाची सुद्धा आवश्यकता असते. मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी शारीरिक आरोग्यसुद्धा उत्तम असणं गरजेचं आहे, कारण की हे दोन्ही गोष्ट एकामेकावर अवलंबून आहे. आपण नेहमीप्रमाणे हा जो परिसर आहे बुद्ध विहाराचा परिसर आहे, खूप सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणी आता विहाराचं काम चालू झालेलं आहे, प्लेन असे जागा करत आहे. या ठिकाणी हे सुद्धा विहार प- बांधून पूर्ण झालेलं आहे. असे पण सुंदर असं वातावरण, निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने भव्य अशी आपली या ठिकाणी बुद्धविहारची जागा आहे. इन फ्युचरमध्ये या ठिकाणी भव्य असं मोठं बुद्धविहार ही सुद्धा होणार आहे, जे की मेडिटेशन्स हॉलसुद्धा होणार आहे. डेली नमो बुद्धाय. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो चला आज मॉर्निंगला आपण तीन वनस्पतीचं अ, गुणकारी अ, चं बघूया की काय फायदा आहे. हे झाड बघितलं, हेच लिंबाचं झाड आहे. याच्यामध्ये जे लिंबू आहे याच्यामध्ये अजीवनसत्व असतं आणि जे पूर्णपणे शे शरीराला उपयोगकारक असं हे वनस्पती आहे. त्याच्यासोबत आपण लिंबाचा पालासुद्धा सेवन करूया, जो की पूर्णपणे गुणकारी आहे. त्यानंतर आपण हे लिंबाचा पाला, जो की आरोग्यासाठी पचन संस्था चांगले ठेवत ठेवत असते, हा एक पाला आहे, तो नेहमीप्रमाणे आपण त्याचे सेवन करूया. आणि ते सदाफुलीचे जे झाड आहे त्याच्यापासून सुद्धा खूप असे फायदे आपल्या शरीरामध्ये होत असतात. याच्यापासून सदाफुलीच्या झाडापासून, या फुलापासून ते कॅन्सर आणि डायबेटिस शुगर याचं पूर्णपणे नष्ट करण्याचं काम हे वनस्पती करत असतात. चला, अशा पद्धतीने हे पूर्णपणे पाला आणि सदाफुलीचे झाड आणि लिंबाचे पाला याचं स्वच्छ धुवून आपण याचं सेवन करूया आणि लिंबूचं सुद्धा सेवन करूया, जेणेकरून आपलं आरोग्य नेहमी तंदुरुस्त आणि उत्तम राहणार.